भारतीय तलवारबाजी महासंघाचे सरचिटणीस राजीव मेहता यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नाशिकमध्ये दोन दिवसीय राज्यस्तरीय तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धा रोमहर्षक वातावरणात पार पडल्या. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मान्यवर अतिथींच्या उपस्थितीत झाला. या प्रसंगी सोमनाथ वडजे दरगोडे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजू शिंदे, जय शर्मा, आयोजन समितीचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील, पिराजी कुसळे उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे, कुणाल आहिरे आदींनी मनोगत व्यक्त करताना विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले.
स्पर्धेत सहभागी झाला, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही ही एक आपल्याला चांगली संधी आहे भविष्यात येणाऱ्या पुढे आजपर्यंत नाही म्हणता येत, बत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्यासाठी आतापासून सातत्य ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही सगळे यशस्वी झाला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना.
श्री राजीव मेहता सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्यामुळे या ठिकाणी आज या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी आपण सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा एक तलवारबाजीचा खेळाडू आहे, परंतु आम्हाला तेव्हा जास्त काही स्पर्धा फक्त आमच्या राज्य, जिल्हा, राष्ट्रीय अशा स्पर्धा व्हायच्या. परंतु तुम्हाला आता संधी आहे का तुमच्या दर महिन्याला आणि वेळोवेळी Dudhare sir, Deepak Nikam sir, Raju Shinde sir यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहे. आणि तुम्हाला माहित आहे का या स्पर्धा आपण का घेत आहोत? तर आपण या स्पर्धा याकरता घेत आहोत का तुमच्यामधला खेळाडू हा ऑलिम्पिकमध्ये गेला पाहिजे, त्यासाठी मिशन ऑलिम्पिक या स्पर्धा या ठिकाणी दर महिन्याला आणि वर्षांमध्ये होत असतात. कारण की तुम्ही जेवढ्या जेवढ्या स्पर्धा खेळाल, तेवढ्या सराव कराल, तेवढा तुम्हाला एक्सपिरियन्स जास्त येत जाईल आणि तुमचं ऑलिम्पिकचा दरवाजा हा.
पण या स्पर्धेत पूर्ण महाराष्ट्रासाठीच आपण सुरू केलेली आहे आणि या स्पर्धेतून जास्तीत जास्त स्पर्धा खेळायला मिळतील आणि जास्तीत जास्त खेळाडू तयार होतील. आणि या स्पर्धेत जो खेळाडू खेळतो तो नक्कीच शालेय किंवा राष्ट्रीय स्पर्धेत आपली चमक दाखवतो, कारण या स्पर्धा फार कमी जिल्ह्यामध्ये घेण्यात येतात. या नाशिकमध्ये दर महिन्यात घेण्यात येतात, ते आदरणीय दुधारे सरांमुळे.
या प्रसंगी आनंद चकोर, राहुल फडोळ, प्रशांत राठोड, प्रकाश परदेशी, ज्योती निकम, कल्याणी शेवाळे, हर्षदा नाईक, रितेश गायकवाड उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते प्रशिक्षकांचा सन्मान करण्यात आला, तर सर्वांनी राजीव मेहता यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.